दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन रायपूर हद्दीत अनंत चतुर्थी निमित्त गणपती विसर्जन हे शांततेत पार पडले. एक आगळी वेगळी मिरवणूक म्हणून रायपूर येथील सार्वजनिक गणेश मंडळ यांचेकडे बघण्यात आले. त्याचे कारण म्हणजे रायपूर येथील गणपती मिरवणूक जामा मस्जिद जवळ येताच सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेश मूर्तीला मुस्लिम बांधवांच्या वतीने फारूक शेठ, शमीम सौदागर, सादिक कुरेशी व इतर मुस्लिम बांधव यांच्यातर्फे पूजा करून फुलमाला अर्पण करण्यात आल्या व रायपूर येथील ठाणेदार श्री निलेश सोळंके, गावातील बाळूशेठ जैस्वाल, सुनील देशमाने, डॉ बाहेती, डॉ खंडागळे, संतोष भोसले व इतर हिंदू बांधव यांनी एकमेकांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सदर ठिकाणी हिंदू मुस्लिम एकतेचे उत्तम उदाहरण दिसून आले असून सदरची परंपरा ही मागील चाळीस वर्षापासून अविरतपणे चालू आहे. रायपूर गावातील हिंदू मुस्लिम समाज हा सलोख्याने व एकजुटीने राहत असल्याचे हे एक सर्व समाज बांधवांनी घेण्याजोगे उत्तम उदाहरण आहे. हे विशेष रायपूर येथील गणपती विसर्जन शांततेत पार पडावे याकरिता ठाणेदार निलेश सोळंके साहेब, पोलीस कर्मचारी राहुल जाधव, अख्तर शेख, अनंत कळमकर, लक्ष्मण शिंदे व इतर कर्मचारी व होमगार्ड कर्मचारी यांनी मिरवणुकीचे चांगल्या प्रकारे नियोजन करून चोख बंदोबस्त केल्यामुळे सर्व मिरवणूक या शांततेत पार पडल्या. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोरसाठी जावेद शहा, बुलढाणा तालुका प्रतिनिधी.